राज्याच्या वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी औरंगाबादमध्ये कॉफी विथ स्टुडंट या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या प्रश्नांवर चर्चा केली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी त्यांचे प्रश्न बेधडकपणे मंत्री महोदयांसमोर मांडले. तर आव्हाडांनी चोवीस तासात तर काही प्रश्न आठ दिवसात कुठल्याही परिस्थितीत सोडवा असे आदेशच डीन आणि अधिकाऱ्यांना दिले.
भिंती चांगल्या असायला पाहिजेत. आमच्या हॉस्टेलच्या भिंती अशा आहेत जिथनं वर्षभर पाणी झिरपतंय. बेसिकली आम्हाला हॉस्टेलमध्ये राहायला फक्त चार रूम आणि एक छत भेटतंय. तिथे फॅन, ट्यूब, कॉट, इव्हन दरवाजा सुद्धा आम्हाला स्वतःलाच ठीक करावा लागतोय. आणि बेसिक सुविधा मागतो आम्ही फक्त पाणी, इलेक्ट्रिसिटी आणि स्वच्छता, या आम्हाला आजपर्यंत भेटलेल्या नाही आहेत.
हे संपलं की तुझा मी तुझ्या रूमवर येणार आहे आणि प्लीज कोणीतरी पीडब्ल्यूडीच्या इंजिनियरला बोलवून घ्या.
Actually sir, we have complain many a time, but
नाही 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 नाही, I got it. Now you don't say a word. पीडब्ल्यूडीचा जो कोणी इंजिनियर असेल इन्चार्ज त्याला बोलवून घ्या.
यानंतर एक ब्रेक घेऊ आणि ब्रेक नंतर परत भेटू.